माहिती अधिकार पत्रकार संरक्षण आणि महिला आघाडी संघटनेकडून राजमाता जिजाऊ यांना अभिवादन. प्रतिनिधी मनसूर तडवी. माहिती अधिकार पत्रकार संरक्षण आणि महिला आघाडी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष हारून भाई शेख, राष्ट्रीय महासचिव योगेश दणदणे, राष्ट्रीय संघटक योगेश पाटील, संचालक राष्ट्रीय संघटक मनसूर एस तडवी, खानदेश विभाग कार्याध्यक्ष कोमलताई पाटील, स्वप्नाली बोरसे, असंख्य महिला यांच्या सहकार्याने आज दिनांक 12 जानेवारी 2025 रोजी चोपडा, जिल्हा जळगाव येथे राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी योगेश पाटील, संचालक तथा राष्ट्रीय संघटक मनसूर एस तडवी, खानदेश विभाग कार्याध्यक्ष कोमलताई पाटील, माहिती अधिकार संघटना प्रदेश उपाध्यक्ष, तसेच स्वप्नाली बोरसे, माहिती अधिकार संघटना जळगाव जिल्हा उपाध्यक्ष आरटीआय हजर होत्या. यावेळी महिला सक्षमीकरण याबद्दल जनजागृती करण्यात आली. महिलांवर होणारा अन्याय, अत्याचार यावर योगेश पाटील, संचालक राष्ट्रीय संघटक यांनी महिलांना मार्गदर्शन केले.